माझ्या सर्व स्वामी भक्तांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला हनुमंताचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हनुमान जरूर लिहा. पहिल्या दिवशी झाला आनंद, माय अंजनी होती वनात. शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्र युद्धाशी धावून आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावूनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खून, बाळ आहे तुला गुप्त कैपीन. जो ओळखेल ही तुझी जन्म खून, जाऊन धरावे त्याचे चरण. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळवली लंकेत, राम राणात शोधू लागला. हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखली वानराची गुप्त जन्म खून. मारुतीला झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरिले चरण. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळे खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच झाला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला. मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिप्पण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखान. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.